INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. खामकरवाडी प्रभागातील माजी स्थानिक नगरसेवक तथा युवासेना पक्ष निरीक्षक Adv निखिल वाळेकर यांच्या प्रमुख आयोजनातून शिवसेनाशहरप्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली तसेच माजी नगराध्यक्ष मनीषाताई वाळेकर तथा माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच असंख्य शिवसेना, युवासेना तसेच महिला आघाडी कार्यकर्ता तथा पदाधिकाऱ्यांच्या तसेच प्रामुख्याने स्थानिक रहिवाशांच्या प्रमुख सहकार्यपूर्ण सहभागातून खामकरवाडी येथील यादव क्लिनिक ते खान यांच्या घरापर्यंतचा PCC तसेच पाटील कॉलनी ते सुमित अडांगणे यांच्या घराच्या परिसरातील PCC करण्याच्या कामाच्या भूमिपूजन सोहळ्याचे आयोजन रविवार दिनांक 3 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 ते 2 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. सदर प्रभागाचे माजी स्थानिक नगरसेवक तथा युवासेना पक्ष निरीक्षक Adv निखिल वाळेकर यांच्या प्रमुख आयोजनातून तसेच शिवसेनाशहरप्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजित सदर भूमिपूजन सोहळ्याला शिवसेना उपशहर प्रमुख राजू शिर्के, पद्माकर दिघे, मिलिंद गान, Adv महेश वाळुंज, अरुण सिंग तसेच माजी नगरसेवक संदीप भराडे, सुशांत गायकवाड, दीपक पवार, स्वप्नील जावीर, Adv Sikandar Qureshi, Adv Azhar Qureshi, Yogesh गोरे, महिला आघाडीच्या नीता परदेशी असे इतर अनेक शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्ते तसेच खामकरवाडी प्रभागातील अनेक स्थानिक नागरिक विशेषतः महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. सदर प्रभागाचे माजी नगरसेवक Adv निखिल वाळेकर यांच्या प्रमुख आयोजनातून आयोजित सदर भूमिपूजन सोहळ्याअंतर्गत विशेष उपस्थिती लावणाऱ्या शिवसेनाशहरप्रमुख अरविंद वाळेकर तसेच माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर तसेच माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर यांचे प्रभागातील महिलांच्या माध्यमातून औक्षण करण्यात आले. तसेच सदर प्रभागाचे माजी स्थानिक नगरसेवक Adv निखिल वाळेकर यांच्या शुभ हस्ते कुदळ चालवीत तसेच माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर तथा माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर तथा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवीत सदर भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. डोंगराळ भागाने वेढलेल्या सदर खामकरवाडी या प्रभागाअंतर्गत पावसाच्या पाण्याचा यथायोग्य निचरा व्हावा या प्रमुख उद्देशातून सदर प्रभागाचे माजी स्थानिक नगरसेवक तथा युवासेना पक्ष निरीक्षक Adv निखिल वाळेकर यांच्या माध्यमातून शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व तथा माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याअंतर्गत एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सदर प्रभागातील रस्ते, पायवाटा, गटारी आदी मूलभूत नागरी सुखसुविधांसाठी तब्बल 5 कोटींचा निधी उपलब्ध करून दिल्यामुळे Adv निखिल वाळेकर यांनी शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व एकनाथ शिंदे यांचे विशेष आभार मानले. तसेच शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तथा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तथा शिवसेनाशहरप्रमुख अरविंद वाळेकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली असे इतर अनेक लोकोपयोगी उपक्रम सातत्यपूर्ण स्वरूपात राबवण्याचा मानस देखील यावेळेस सदर प्रभागाचे माजी स्थानिक नगरसेवक तथा युवासेना पक्षनिरीक्षक Adv निखिल वाळेकर यांनी व्यक्त केला. Bureau report, India Times News.
आपण काम चालू केलेलं आहे. काल परवाच आपण त्याचं भूमिपूजन केलेलं आहे. इथून रस्ता जाणारा तिकडे, तो पण रस्ता आता तुमच्यासाठी व्यवस्थित होईल. आंटी, आपका ये जो ऊपर का एरिया है ना, ये ऊपर का नया बस्ती पूरा हुआ है, अभी नया नया घर हुआ है, उधर का भी अपन ने नगर पालिका में फोटो वगैरह निकाल के सब दिया हुआ है. कुछ ही दिनों में उसका भी उधर का गटर का और उधर के रास्ते का अपन काम चालू कर देने वाले हैं.
ॲक्च्युली इथं तीन याचे भूमिपूजन केले रोडचे आणि गटारांचे. आणि इथं जे गोरगरीब घरं होते, म्हणजे आमच्या वार्डामध्ये, आमच्या निखिलच्या वार्डामध्ये खामकरवाडी शिवलिंगनगर परिसरामध्ये हे मारेप्पा चलवादी तिमय्या यांचा घराची परिस्थिती अत्यंत वाईट होती. घरामध्ये पाणी साचत होतं आणि पूर्ण पत्रे तुटलेले होते. समोरही पत्र्याच्या घरामध्येच राहत होते ते.
ते सर्व आमच्या इथले कार्यकर्ते मिळून आमच्या घरी आले आणि सांगितलं का यांच्या घराची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. आम्ही निखिल, दीपक वगैरे आपले सगळे कार्यकर्ते इथे येऊन घर बघितलं. आम्ही त्याच वेळेस निर्णय घेतला त्यांचा का आपण यांना घर बनवून देऊ. आता हे आमचं 12वं घर आहे मला वाटतं सगळं मिळून. याच्यानंतर आम्ही भास्करनगर, आपल्या भास्करनगरमध्ये 3 रूम बनवलेत, वापस बुवापाड्यामध्ये 2 बनवलेत, तिकडं वापस याच्या त्या गावदेवी मंदिरपाशी एक बनवलं आहे. असे टोटल मिळून 12 रूम झालेत आपले. कारण का मंदिरांचा सगळा कार्यक्रम संपला, आता मंदिरं जीर्णोद्धार संपल्यामुळं आता याच्या पुढचा धडाका जो असेल आमचा गोरगरीब घरात गरीब लोकांना घरं बनवून देण्याचा आमचा उद्देश संपतो वाळेकर परिवाराचा. आमचे मोठे भाऊ अरविंद वाळेकर, मनीषा वाळेकर आणि आमचे सर्व कार्यकर्ते, आमचा निखिल, भूषण आणि जेवढे शिवसैनिक आहेत यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने, जनतेच्या आशीर्वादाने आम्ही याच्या पुढचे आता याच्यानंतर आम्ही दीपक नगरला परत आपलं ओपनिंग आहे. मठ मंदिरच्या पाठीमागं त्यांची परिस्थिती तशीच आहे, रिक्षा चालवतात आणि घरामध्ये कोणी नाही त्यांच्यामध्ये, पण ते पण घराची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. आता आपण जाऊ तिथे, तिथे घराचं बांधकाम आपण चालू करतोय. असे मिळून आता मला वाटतं हे 12वं घर आहे आणि 26 मंदिराचा जीर्णोद्धार आपल्याकडून झाला आहे आणि त्यानंतर आता 12 घराचा झाला आहे. याच्यानंतरही काही घरं असतील तर आमच्या वार्डामधले काही परिसरामधले ते आम्ही याच्या पुढं सगळे घरं बांधकाम करून देण्याचे मानस आम्ही वाळेकर परिवाराने घेतलेला आहे.
खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर खूप काही समाजसेवक आहेत, ते नुसतं समाजसेवाच्या नावाखाली समाजसेवा करतात, मात्र तुम्ही घर बनवून देतायत, याच्या मागची भावना काय?
भावना एकच आहे, आपणही गरिबीतून वरती आलेलो आहे सर्वजण आणि गरीब आपण गरिबी जाणतोय. आज आपली परिस्थिती चांगली असल्यामुळं आपण मंदिराचा जीर्णोद्धार तर बराचसा केला, आपण एक मदरसासुद्धा बनवलेला आहे आणि असं करत करत आम्ही वाळेकर परिवाराने आता असा विचार केला आहे की आता याच्या पुढं मंदिराचं सगळे अंबरनाथचे संपूर्ण मंदिरं मला वाटतं आपले लगभग 26 मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. आता येणारे सर्व जेवढी घरं आहेत आमच्याकडून, जेवढे परिवाराकडून तो आम्ही करण्याचा निर्धार घेतलेला आहे. हे दर्ग्यावर जाऊन रोज दोघं नवरा बायको बसायचे आणि तिथून जी भिक्षा मिळेल ती ते लोक घर चालवायचे. परंतु आजपासून म्हणजे आम्ही गेल्या महिन्यापासूनच चालू केले त्यांचं, दर महिन्याला आम्ही 2000 त्यांना राशनसुद्धा भरून देतोय. आमच्या परिवाराकडून, आमच्या शिवसैनिकांकडून सगळे मिळून आम्ही त्यांचं राशनही भरून देतो त्यांना.